हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, सकाळी सकाळी उशिरा उठले आणि थोडं चटरपटर रात्रीचं काय थोडं नवीन काय बनवून खाल्ले. आणि आज काय संडे बनवलं नाही बरं का, तर एवढा कंटाळा आला आणि रोज भाज्यांचं टेन्शन, तर काय बनवू काय बनवू काय बनवू असंच विचार चालू आहे. तर चला, मी आज काहीतरी माझे फेवरेट बनवणार आहे, असं मस्त पिठलं भाकरी आणि भात. आहोंना फोन करून सांगते येताना ताक घेऊन या. तर चला बनवूया आपण आज मस्त असं झणझणीत पिठलं भाकरी. तर बघा, तुम्हाला मी दाखवते आज. असं कधी होतं ना, खूप कंटाळा येतो, काहीच नाही बनवू वाटत. तर बघा, इकडे हे बनवलं होता मुरमुरेचा काय बोलतात सुशेला. आणि इकडे बघा, रात्रीची चपाती अशी कडक केली होती आणि आहोंना दोनच चपात्या केल्या आणि पनीरची भाजी होती त्यांना दिलं. आणि मोठ्या मुलीने मॅगी खाल्ली. तर असं आज सकाळचा कधी तर होतं ना असं. मग चला, आता पहिली गोष्ट काय करते, इकडे भात घालून घेते. म्हणजे नाही का, भात घातला आणि भाकरी केले ना, तर बघा मग लगेच हे होतं, गरम गरम बेसन खायला येतं. बघा, भात घातला आणि लगेच भाकरी करून घ्यायला लागले. भाकरी केल्या ना मग पटकन बेसन गरम गरम खायला येते नाही का. असं मस्त बघा पीठ मळून. तुम्हाला दाखवते माझ्या भाकरी कशा करते मी माझ्या भाकरी. चला, मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवते. असं मस्तपैकी पीठ चांगलं मळून घ्यायचं माहिती का, भाकरी मस्त होतात. मी पुण्यामध्ये बघितले खूप जणांना नाही का भाकरीच नाही जमत, भाकरीच खूप जणांना बघितले, काय माहिती का, मला चपाती नाही एवढ्या जमत, पण भाकरी खूप छान बनवते मी. तर चलो तुम्हाला दाखवते.
लड्डू.
बंद कर. हे बघा, असा मस्त गोळा बनवून घ्यायचा.
थापायचा आवाज येऊसपर्यंत <laughs> सगळ्या गावाला आवाज जायला पाहिजे. अरे ह्याच्यावर पकड ना. कॅमेरामॅन, माझ्या कॅमेरामॅनला पकडायलाच नाही येत फोन. तर बघा अशी मस्त बंद कर, बंद कर. तर बघा अशी मोठीच्या मोठी भाकरी, आपल्याला छोटी बिलकुल जमत नाही भाकरी. बघू शकता अशी मस्त ही मोठीच्या मोठी भाकरी झालेली आहे तयार.
गॅससमोर किती गरम होईल.
असं टाकायची आणि अशी परत दुसरा गोळा घ्यायचा. इथं ह्याच्यावर मग असं मस्त पाणी फिरून घ्यायचं. तोपर्यंत पाणी हे सगळं इतकं वरचं सुकूसपर्यंत दुसरा गोळा असा बनवून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, मला चारच करायच्या भाकरी. इकडे धर. पाणी. बघू शकता. तर तुम्हाला पूर्ण भाजलेली दाखवते, बंद कर. बघा अशी मस्त आपली भाकरी झालेली आहे तयार. आणि ही आहे आमच्या गावची ज्वारी. तर कशा मस्त बघा पांढऱ्या पांढऱ्या भाकरी होतात. जुंधळा आहे, जुंधळा बडी ज्वारी कोण कोण बोलतं, कोण कोण बोलतं ज्वारी, म्हणजे असं जुंधळा बोलतात आमच्या इकडे. तर बघा कशा मस्त अशा पांढऱ्या शुभ्र भाकरी होत आहेत. आमचं शेत आहे, पण आमचे शेत आम्ही आहे ना आमच्या पैशांनी दिले दुसऱ्यांना, त्याच्यामुळे आमच्या शेतातलं काही नाही येत बरं का. आम्ही तो पैशांनी दिलो, फक्त वर्षातून एकदा जातो आणि पैशांनी देऊन येतो, म्हणजे येतात माझे सासरे. तर आम्हाला आमच्या शेतातलं काही नाही भेटत. आता पैशांनी दिलं म्हणल्यावर कसं देणार माहिती का. तर बघा असं दुसऱ्याकडून आणते आमची सासूबाई दरवर्षी कट्टे. वर्षभराची ज्वारी असते बरं का गावाकडची. तर बघू शकता अशी मस्त मस्त अशी भाकरी झालेली आहे. आणि इकडे दुसरी पण थापून झाली, आता ही पण टाकते मी. तर बघा व्हिडिओ बनवत होते तर एवढी छान फुगली नाही ना, आता बघा कसली मस्त फुगली. ही वाली आहे लास्ट भाकर, बघू शकता लास्ट झाल्या बाबा भाकरी. तर एकदमच अशा मस्त भाकरी बनवून घेतल्या. चला मी करते बेसनची तयारी. बघा इकडे मस्त अशी बेसनची तयारी करून घेतली. इकडे आहे बेसन, इथं आहे कांदा, कढीपत्ता पाहिजे म्हणजे पाहिजे, आणि इथं आहे जिरे, मिरची आणि लसणचा ठेचा, इथं आहे टमॅटो, आणि इकडे गरम करायला ठेवलेली आहे कढाई. आता त्यात टाकूया आपण तेल. तर तेल दोनच माप टाकायचं, जास्त नाही टाकायचं. तर तुम्हाला जास्त खायचं असेल तर तुम्ही जास्त डाल सकते. तर मी थोडंसं टाकते अजून थोडंसं, थोडं जास्त बनवायचं आहे ना मला भातासोबत पण खायला, म्हणून इकडे तेल गरम होईपर्यंत तुम्हाला दाखवते. इथं बघू शकता असा मस्त आपला राईस तयार झालेला आहे. आणि अशा मस्त इकडं भाकरी बघा कशा मस्त सुगरण आहे ना, मी कमेंटमध्ये सांगा. अशा हाडकायला ठेवल्या होत्या, कारण एकावर गरम गरम ठेवलं ना असं घाम सुटतो त्यांना, भाकरींना पण घाम सुटतो बिचाऱ्यांना, म्हणून मी असं इथं ठेवलेलं. तर आता हे असं कडक आता हडकल्यात बघू शकता. तर चला आपल्या इकडं बेसनला तयारी करूया. आणि आता इथं गरम झालेलं आहे तेल, ह्याच्यात टाकूया जिरे मोहरी. तर जरा जास्तच टाकायचे, असं बेसनमध्ये दिसायला पाहिजे जिरे मोहरी, तेव्हाच मज्जा आहे. तर हे तर बघा इकडं असे मस्त जिरे मोहरी तडतडले तर लगेच कढीपत्ता आणि लगेच हा कांदा टाकायचा. हो बघ कढीपत्त्याचा एवढा सुगंध वास येतोय, मग काय माहिती, खमंग, सॉरी खमंग. तर आता ह्याला घ्यायचं परतून लाल होईपर्यंत. बघू शकता फुल ब्राऊन होऊ द्यायचं, फुल ब्राऊन, कारण की बेसन आहे ना फुल ब्राऊन असं लाल लाल झाल्यावरच छान लागतं. मग लगेच टाकायचं टमाटर आणि हे काय बोलते ठेचा वाटून घेतलाय तो असा मस्त टाकायचा ह्याच्यामध्ये. आणि टमॅटो गळूसपर्यंत असं मस्त फ्राय करून घ्यायचं. आणि आपण ह्याच्यामध्ये टाकूया हळदी पावडर आणि चवीपुरतं नमक टाकायचंय बरं का. तर चवीपुरता नमक भी डालने का इसमें. थांबा, हे टमाटर गळतच नाही, लय कडक आहेत टमाटे, तोपर्यंत गळू द्या. आपण ह्याच्यात टाकूया मीठ, म्हणजे गळतील लवकर. तर हे बघा मी मसाल्याच्या डब्यामध्ये चुकून मीठच नाही ठेवलं, मसाल्याच्या डब्याचा हाल बघू शकता. मी मग भरणीच घेतली आता, जाऊन द्या आहे ना. तर टमाट्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं ना लवकर हे होतो, असा मस्त परतून घ्यायचा. तोपर्यंत तिकडे टमॅटो गळतोय, तोपर्यंत आपण इकडे हे बनवून घेऊया. तर कोण कोण हाटून पण बनवतं, पण माझ्याकडून गाठी होतात म्हणून मी असं पाण्यामध्येच करून घेते, कारण की गाठी नाही होणार आहे ना. असं बघू शकता आपण टमाटो गळूसपर्यंत हे असं मस्त हे करून घ्यायचं.
बघू शकता झालं इकडं. आणि इकडे टमॅटो पण गळला आहे. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया असं पाणी. तर बघा असं फोडणी बसायला पाहिजे. तर चला तुम्हाला पाहिजे तेवढं टाकू शकता पाणी. तर बघा आणि टमाटो पूर्णपणे गळला तरी काही प्रॉब्लेम नाही. पण आता ह्याला मोठी फ्लेम करून थोडासं उकळी येऊ द्यायची. बघू शकता अशी मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये हे टाकूया, काय बोलतात बेसन आपण हे घेतले ना करून, आणि मस्त असं मस्त मस्त असं मिक्स करायचं. बघू शकता. तर बघा कसं भारी बेसन दिसते आपलं, बघू शकता. पण ह्याला अजून शिजायचं आहे थोडंसं, असं एकदम हे करायचं. मला थोडंसं पाणी लागन, मला थोडं भातासोबत खायचं आहे ना, तर मग ह्याच्यामध्ये पाणी टाकून ह्याच्यात टाक. बघा कसं उड्या मारायला. तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते, मला पातळ पाहिजे, कारण की भातासोबत तर एवढं यम्मी यम्मी लागतं ना, मला भातासोबतच जास्त आवडतं भाकरीपेक्षा. तर मुलं पण खातात भाकरी भातासोबत म्हणून. तर बघा मला असं पाहिजे. ते पहिलं थोडंसं खूपच घट्ट झालं होतं. तर बघा असं मस्त असं ह्याला उड्या मारूसपर्यंत शिजून घ्यायचं. तर झालेलं आहे इकडं आपलं आता असं मस्त बेसन बघू शकता. थोडंसं वाफू देऊ, शिजायचं बरं का, शिजलं नाही आहे, आता बेसन टाकलं. 5 मिनटं आपण ह्याला झाकून ठेवूया. बघू शकता झालेलं आहे असं आपलं मस्त मस्त बेसन. तर चला आहो पण आलेत, त्यांना देते जेवायला. तर हे बघा असं मस्त आजचा बेत आहे भाकरी आणि हे आहे तिकडे ताक. बघू शकता आहो आलेत, तर देते आहोला जेवायला. कसं बसले व्हिडिओ काढे, थांबा म्हटले मी. तर कसं झाले सांगा साहेब खाऊन.
छानच झाला असेल तो बनवला.
खावा तर छान झाले, छान झाले म्हणे. तर चला आजसाठी एवढंच. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही असं मस्त जेवतो. तर चलो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ना राव. तर चला बाय.